Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अधिक काहीतरी प्राप्त करण्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. देवाने योग्य वेळेवर तुमच्यापुढे हा संदेश पाठवला आहे. चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण तुमचा भाग्योदय होण्याची शुभ वेळ आली आहे. अचानक काहीतरी घडणार आहे जे तुमच्यासाठी योग्य ठरणार आहे. तुम्ही अधिक पैसा, अधिक आनंद प्राप्त करणार आहात. तुमचे उज्ज्वल भविष्य तुमच्या हाती आहे आणि ते देव घडवत आहे. देवावर विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. चिंता करू नका, कारण देव तुमची काळजी घेतो. तुम्हाला उंचावण्यासाठी तुम्हाला त्या मार्गावर नेतो जेथे तुम्ही उंचावाल. तुमची प्रगती आणि तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. कधीकधी तुम्हाला भय वाटू शकते, कधीकधी चिंताही वाटू शकते, पण चिंता आणि भय या अशा दोन गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्ही निरंतर जे काही कर्म करायचे त्यापासून दूर होऊ शकता. म्हणून मनातली चिंता आणि भय व्यर्थ मानून पुढे चालत राहा, कारण तुमचा देव प्रत्येक क्षणाला तुमच्यासाठी काहीतरी नवीन देत आहे जे तुम्हाला आनंददायक असू शकते. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी संदेश तुम्ही ऐकत आहात. ज्या क्षणाला तुम्ही तुमची ऊर्जा वाढावी यासाठी प्रयत्न कराल तेव्हा स्वामी तुम्हाला ऊर्जा देतील. ज्या क्षणाला तुम्ही निशंक मनाने हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार कराल तेव्हा देव तुमच्या मार्गात आनंद पाठवतील, आनंदाची बातमी येईल आणि तुम्ही आनंदी व्हाल. कित्येकदा तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही खूप काही वेळ गमावला आहे, पण देव तुम्हाला पुन्हा स्थिर करून तुम्हाला आशीर्वादित करतात. त्या क्षणाला लक्षात ठेवा की देवाचे निरंतर आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे, कारण देवाने तुमचे चांगले कर्म पाहिले आहे. तुमच्यासाठी देवाचे काहीतरी नियोजन आहे ज्यामुळे तुम्ही ते अधिक प्राप्त करत आहात. निशंक होई रे मना, सर्व काही शुभ तुमच्या मार्गात येत आहे. देव म्हणतात, तू जर निशंक असशील तर सर्व काही शंकांचे निरसन करणारे माझे आशीर्वाद येतील. तू पुनर्संचयित होशील आणि तुझे आशीर्वाद वाढी लागतील. बाळा, कधीकधी तुम्हाला काही कमावले आहे असे वाटू शकते, पण मी तुम्हाला स्थिर ऊर्जेने आशीर्वादित करतो की तुम्ही संयम ठेवावा, धीर ठेवावा आणि पुढे तुमच्या मार्गात काय येत आहे त्याचे स्वीकार करावे.
कधीकधी तुम्हाला काही गोष्टी अनपेक्षित दिशेने प्राप्त होऊ लागतात, तर मग समजून जा की देव आणि देवाची मदत तुम्हाला मिळत आहे. थेट स्वर्गातून आशीर्वाद येत आहे. कल्याणकारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐकत राहा. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुम्हाला अंधारातूनही मार्ग सापडू लागेल, कारण देव निरंतर तुमची बाजू राखतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमची ऊर्जा वाढवतो. जर काही गोष्टी तुम्हाला आज मनाच्या विरोधात वाटत असताना तुमच्यासाठी काहीतरी शुभ घडत आहे, तेव्हा समजून जा की देवाची कृपा तुमच्यावर होत आहे. तुमचे सर्व काही प्रश्न मार्गी लागणार आहेत. संयम ठेवा, धीर ठेवा, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. कधीकधी असे वाटू शकते की सर्व काही जीवन व्यर्थ आहे, मी केलेले काहीच कामा येत नाही आहे, खूप काही असा वेळ वाया जात आहे, ज्याप्रमाणे तुमच्या मनाप्रमाणे काही घडत नाही तेव्हा तुम्ही अशांत होता. पण देव तुम्हाला सांगतात की शांत व्हा, निश्चिंत व्हा, निशंक व्हा. शुभ वेळ, शुभ सकाळ सुरू होत आहे. सर्व काही आशा पूर्ण केल्या जातील आणि तुम्ही आनंदाने भरून जाल. इतके आनंद तुमच्या मार्गात येणार आहेत. तुमच्या कल्पनेच्या बाहेर तुम्ही सुख प्राप्त कराल. पण धीर सोडू नका, आशा ठेवा, कारण आशा पूर्ण केल्या जाईल. तुम्ही विखुरलेले असतानाही देव तुम्हाला आशेने भरतो आणि तुमच्यासाठी शुभ सकाळ सुरू करतो. त्या शुभ सकाळात तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होते, आशा निर्माण होते आणि तुम्ही प्रत्येक कार्यात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करू लागता. आशा सोडू नका, कारण देव तुम्हाला तिथे नेऊन पोहोचवतो जिथे तुमची जाण्याची, पोहोचण्याची इच्छा आहे. तुम्हाला जर यश प्राप्त करायचे आहे तर यश मिळेल. तुम्हाला जर एखाद्या नात्यात गोडवा, आनंद आणि प्रेमाची आवश्यकता आहे तर ती देखील पूर्ततेने पूर्ण केल्या जाईल. तुम्हीही नात्यांवर विश्वास ठेवा, प्रेम करा आणि आनंदाचा वर्षाव करा. तुम्हीही तितकेच प्रेम प्राप्त कराल. देव म्हणतात, आशा पूर्ण होणार आहे आणि निराशा दूर होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यापर्यंत तेव्हाच येतो जेव्हा तुला माझी आठवण येते. आताही त्याचप्रमाणे काही घडले आहे. काही क्षणापूर्वी तू माझी आठवण काढली आहेस, म्हणून हा दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश तुझ्यापुढे येणे तुझ्या भाग्याचे द्वार उघडल्यासारखे आहे. जर तुम्ही तुमच्या भाग्याच्या द्वारात प्रवेश करू इच्छित असाल तर आताच होय म्हणा. तुझी सुख, आशीर्वाद वाढवल्या जात आहेत, कारण देव तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुला सुखात, आनंदात पाहतो.
तुम्ही तुमच्या नात्यासह आनंदित असावे, तुम्ही तुमच्या कुटुंबासह आनंदित असावे आणि ज्या काही चिंता आहे, क्लेश आहे त्यापासून दूर राहण्यास सुरुवात करावी. तुम्ही यशाने भरल्या जाणार आहात. फक्त प्रयत्न सोडू नका. तुम्ही जे काही नवीन कार्यासाठी प्रयत्न प्रारंभ केले आहेत त्यात अगदी यशाने भरून जाल इतके आशीर्वाद येतील. कधीकधी स्वतःला कमकुवत वाटू शकते, पण ते कमकुवतपणा तुम्हाला पूर्णत्व आणणारं नाही तर तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं. म्हणून त्यापासून लांब राहा आणि सकारात्मक ऊर्जा ग्रहण करा जी मी तुम्हाला या क्षणाला देत आहे. जेव्हा तुम्ही माझ्या सुखाच्या आशीर्वादाने भरल्या जाल तेव्हा तुमच्यासाठी खूप काही गोष्टी घडतील ज्या शुभ ठरतील. तुम्ही तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्षापासून लांब राहू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. मग मी तुमच्या दिशेने सुखे पाठवील, आनंद पाठवील आणि ते वाढवल्या जाईल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या नात्यातील प्रेम वाढवल्या जात आहे. तुमच्या कार्यातील यश वाढवल्या जाणार आहे. तुमचे आर्थिक प्रश्न दूर केल्या जाणार आहे. शत्रू तुमच्यावर कितीही असे आरोप लावत किंवा तुम्हाला खोटे ठरवत तरीही तुमच्यासोबत काहीही नुकसानकारक होणार नाही. तुम्ही अनपेक्षित यशाने भरल्या जाणार आहात. शत्रू दूर होतील, अनपेक्षित यश प्राप्त होईल. कधीकधी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा कंटाळा आला, कार्याचा कंटाळा आला तरी तसे वागू नका, तसे निर्णय घेऊ नका आणि आपल्या कार्यापासून बाजूला होऊ नका, कारण तेच कार्य तुम्हाला यश प्रदान करणारे असेल, तुम्हाला उंचावणारे असेल. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने खूप काही इच्छित प्राप्त करू इच्छित असाल तर प्रयत्न न थांबता प्रयत्न करत राहा, पुढे चालत राहा. शत्रू दूर होतील, अनपेक्षित यश प्राप्त होईल. ज्याची तुम्ही आशा पूर्वीच सोडली होती ते देखील पूर्ण होईल. तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी व्हाल. देव तुमची चिंता करत आहे. देव तुम्हाला आशीर्वादाने भरत आहे. देव सर्वीकडे पाहतात, तुमचे चांगले कर्म देखील पाहतात. तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे अनंत अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही ते प्राप्त कराल ज्यामुळे तुमची ऊर्जा वाढेल. या प्रकारे जर तुम्ही हा संदेश ऐकला आहे, यातील आशीर्वाद स्वीकार केले आहे तर चमत्कारांसाठी तयार व्हा. ते चमत्कार जे अनपेक्षित आहेत, जे तुम्हाला आर्थिक मदत करतील आणि तुम्हाला उंचावतील, तुम्हाला आनंद प्रदान करतील आणि तुमचे स्थैर्य वाढवेल. जर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय, मला देवाचे आशीर्वाद प्राप्त आहेत, मी स्वीकार करतो असे टाईप करा. सुख, समृद्धी आणि आनंद वाढू लागेल.
देव म्हणतात, बाळा, काही वेळ स्थिर हो, चमत्कार होणार आहे. तुम्ही तयार राहा. आशीर्वाद येत आहेत. काही परिवर्तन घडणार आहे जे शुभ आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी. भरभराट, सुख आणि चमत्कार पाठवण्यात येत आहे. त्यांना स्वीकार करा. आनंदी राहा. आपल्या नात्यांना जपा आणि आपल्या प्रत्येक कार्याला पुढे न्या. जर तुम्ही प्रगती पाहू इच्छिता तर प्रत्येक कार्यात यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्नही करावे लागतील. मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो, पण त्या मार्गावर चालणे तुम्हालाच आहे. विजय तुमचाच आहे. तेव्हा तुमचा विजय घोषित करण्यासाठी पुढे चालत राहा, प्रयत्न करत राहा. तुम्ही यशाने भरल्या जाल. सुख, समृद्धी आणि आनंद तुमच्या वाट्याला येईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तेथील जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांची ऊर्जा वाढून स्वामींचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होतील. समस्या संपतील आणि आरोग्याची प्राप्ती होईल. नात्यातील दुरावे नष्ट होतील आणि तुम्ही तुमचे प्रेम प्राप्त कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. आशीर्वाद स्वीकार करा. चमत्कार होणार आहे, ते स्वीकार करा. आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्यासाठी कल्याण देवोत. तुमचे सर्व काही जीवनातील यश प्राप्त हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.